हे बघा दत्त मंदिराचं प्रवेशद्वार, आपण पोहोचलेलो आहे. हे मंदिर कशासाठी प्रसिद्ध आहे? एक मुखी मंदिर आणि सहा हात आहेत, मूर्तीला सहा हात आहेत म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, दुकान आहेत आपल्याला प्रसाद घेऊन जाण्यासाठी. हे औदुंबराचं झाड, या औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला पादुका पाहायला भेटते. इथे गुरुवारी आणि पौर्णिमेला खूप गर्दी असते. पौर्णिमेला इथे खूप मोठा उत्सव होतो. हे बघा औदुंबराचं झाड, त्याच्या इथं आहे गणपतीची सुंदरशी मूर्ती. त्या औदुंबराचं झाड दत्त जयंतीला खूप सजवतात, खूप मस्त आणि मोठा प्रोग्राम असतो. ह्या बघा पादुका, हा आपला दत्त महाराजांचा पादुका आहे. शिवशंकर महाराजांची पिंड आणि नंदी. आपल्या महाराष्ट्रात दत्तांना खूप महत्त्व दिलं जातं आणि आपण जिकडे बघू तिकडे तुम्हाला दत्त मंदिर तीन मुखी दत्त तुम्हाला बघायला भेटतील, पण इथं तुम्हाला एक मुखी दत्ताचं मंदिर बघायला भेटतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त. बघा इथे तुम्हाला गुरुदेव दत्तांच्या पादुका बघायला भेटतील आणि इथे तुम्हाला तीन मुखी दत्तात्रयांची मूर्ती बघायला भेटेल. इथून बघा तुम्हाला एक मुखी दत्त मूर्ती बघायला भेटेल. समोरून आहे एक मुखी दत्त मंदिर, खूपच सुंदर आणि मनमोहक मूर्ती आहे. फोटो काढायला भेटत नाहीये, पुढे खूप गर्दी आहे.
किती सुंदर मूर्ती बघू शकता, किती मस्त आहे आतमध्ये. हे मंदिराची बॅक साइड आहे. आपल्या गुरुचरित्रातले 52 अध्याय हे सगळे तुम्हाला चित्राद्वारे इथे दाखवण्यात येतील. बघूया आपण एक एक चित्र. हे बघा, इथं अण्णा महाराजांचं एक विशेष महत्व आहे. हे बघा, आपल्याला गुरुचरित्रातले 52 अध्याय ते आपल्याला प्रत्येक फोटोद्वारे समजवण्यात आलेले आहे. हे बघा, आपलं नारायणपूर हे क्षेत्र चांगदेव क्षेत्र म्हणून पण ओळखलं जातं. इथे एक आख्यायिका आहे, म्हणजे 1400 वर्षाचे चांगदेव, 1400 वर्षाचे चांगदेव ते ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला वाघावर बसून जातात. तर ज्ञानेश्वर महाराज आपल्या चारी भावंडासहित भिंतीवर बसून चांगदेव महाराजांना भेटायला येतात. त्यांनी निर्जीव वस्तूवर असे भेटायला आलेले बघून चांगदेव महाराजांचा सगळा अहंकार गळून पडतो आणि चांगदेव महाराज त्यांना शरण जातात आणि मुक्ताईचे शिष्य होतात. अशी एक कथा आहे इथं. तर तुम्ही बघू शकता हे 52 अध्याय सगळे चित्राद्वारे आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. किती सुंदर दाखवलेलं आहे, किती मस्त. ज्यांना वाचता येत नाही ते चित्राद्वारे समजू शकतात. मस्त सिस्टीम बनवली आहे. तुम्हाला इथं गुरुचरित्र सगळे विकत भेटतील. गुरुचरित्राची पुस्तकं वगैरे सगळं इथं तुम्हाला विकत भेटेल. जय जय श्री गुरुदेव दत्त.
इथे बघा शेवटच्या अध्यायात गुरुचरित्राचा 51वा अध्याय, त्याच्यामध्ये सांगितलंय शिष्यांना दर्शन देऊन स्वामी कर्दळी वनात गुप्त झाले. जय जय श्री गुरुदेव दत्त. इथे बघा श्री क्षेत्र नारायणपूरचं पौराणिक महात्म्य तुम्हाला वाचायला भेटतं. थोडक्यात हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. इथं अण्णा महाराजांना खूप महत्व आहे. अण्णा महाराजांचा इथे हे समाधी स्थळ आहे. इथे बंद खोलीमध्ये अण्णा महाराजांची समाधी स्थळ आहे, फोटो आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळे अण्णा महाराजांचे फोटो आहेत. अण्णा महाराजांना एक हठयोगी म्हणून पण ओळखले जाते. अध्यायाला. हे पूर्ण चित्र अण्णा महाराजांना ज्ञानबोध कसा झाला ना ते थोडक्यामध्ये या चित्रांमधून त्यांनी दर्शवलेलं आहे. अण्णा महाराजांनी कशी तपश्चर्या केली, त्यांना कसा ज्ञानबोध झाला, ते सगळं या चित्रांद्वारे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. मंदिराच्या बाजूला बघू शकता तुम्ही, हे छोटे छोटे स्टॉल आहेत जिथे तुम्हाला प्रसाद भेटेल, मूर्ती भेटेल स्वामींची. एरवी खूप स्टॉल असतात, आज थोडी गर्दी आणि गोंधळ कमी वाटतोय. स्टॉल पण थोडे कमीच ओपन आहेत, पण बघू शकता तुम्ही स्टॉल मध्ये सगळं काही मिळतं इथं. प्रसादाचं साहित्य, लहान मुलांना खेळणी, मला वेगवेगळ्या व्हरायटी स्वामींच्या मूर्ती तर एक ते एक आहे तिथं. हे बघा सद्गुरू नारायण महाराज यांचे वास्तव्य स्थान म्हणजे अण्णा महाराजांचे हे वास्तव्य स्थान आहे. हे मंदिराच्या खालच्या साईडला आहे हे वास्तव्य स्थान. मंदिराच्या बॅक साईडला हे बघू शकता, हे पाण्याचं कुंड आहे. हे पण भरपूर वर्षापूर्वीच आहे. आणि याच बाजूला मंदिराच्या दत्त मंदिराच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता हे नारायणेश्वर मंदिर आहे. हे खूप यादवकालीन नारायणेश्वर मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम तुम्ही बघू शकता किती प्राचीन आहे.
दत्त मंदिराच्या बॅक साईडला लगेच लागून हे नारायणेश्वर मंदिर आहे. मंदिरामध्ये काम चालू आहे. बघू शकता तुम्ही किती प्राचीन शिल्प आहे. आता याचं बांधकाम चालू आहे. हे बघा, पूर्ण दगडी बांधकाम आहे. इथं बांधकाम सुद्धा इंटरलॉक सिस्टीम मध्ये आहे. किती मस्त आणि कोरीव बांधकाम आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर बनवलं, खूपच सुंदर बांधकाम आहे. हे यादवकालीन मंदिर आहे. असे पुराण मंदिर आपल्याला खूप कमी बघायला भेटते. हे बघा, दगडी शिल्पामध्ये किती मस्त दगडी बांधकाम किती सुंदर आहे. आपल्या नंदी महाराजांची मूर्ती बघा, ही पितळाची मूर्ती आहे, किती सुंदर आहे. मध्ये आपले कासव महाराज बघा किती सुंदर. मध्ये एंट्री फक्त मला वाटतंय पुजारी लोकांनाच असेल, पण मस्त वाटतंय. मध्ये भक्त लोकांना इकडून जाण्यासाठी एंट्री आहे. हे बघा किती सुंदर दगडी वास्तू. हे तयार करताना किती वेळ लागला असेल, किती सुंदर बांधकाम वाटतंय, किती कला, किती डोकं चालवलं असेल बनवण्यावर. खूप मस्त शिल्प आहे. अजूनही काही होणार नाही, किती वर्ष झाले तरी. किती सुंदर आहे हे मंदिर. आता इथून आपण बघू शकतो शंकराची मूर्ती. हे बघा, हे बाजूला हे दोन मूर्ती आहेत. इथे बघा आपले शिवशंकराची मूर्ती. जय जय शिवशंकर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय जय शिवशंकर. किती सुंदर आहे शंकराची मूर्ती वेगळी. हे मध्ये काय आहे? हे मध्ये पिंड आहे आणि ते रिकाम आहे. याच्या मागे पण काहीतरी असेल रहस्य. कोणी इथं पुजारी असते तर विचारलं असते, पण इथं कोणी नाहीये. चला आता बघूया आपण इथून जाऊया. बघू या साईडला बघू शकता तुम्ही मस्त गणपती बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. मस्त शेंदूर लावलेली मूर्ती आहे गणपतीची.
मंदिराचा परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. दगडी असून पण खूप स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे. जय जय शिव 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 शंकर. इथे बघू शकता तुम्ही, तिथे आपल्या नावाचा गणपती, गणपतीचं तांदळामध्ये गणपती भेटून भेटतो, काढून भेटतो, आपल्या नावाचा गणपती काढून भेटतो फक्त 20 रुपयामध्ये. कलर असेल तर 30 रुपयामध्ये, दोन नावांचे गणपती 50 रुपयामध्ये दिले. छान आहे. त्याच्या राईट साईडला आपण नारायणेश्वर मंदिर बघितले. तिथून पुढं चालत आल्यानंतर आपल्याला लक्ष्मी आईचं मंदिर दिसतं आणि हे समोर बघा तुम्ही महाकालेश्वर मंदिर बघू शकता. बघा आजूबाजूला, मला वाटतं महाकालेश्वरांची ही स्वयंभू मूर्ती आहे. खूपच सुंदर मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही महाकालेश्वरांची स्वयंभू मूर्ती किती सुंदर वाटते. वा, स्वयंभू मूर्तीचं तेज काही औरच असतं, किती सुंदर वाटतंय. वा, हे मंदिर प्राचीन नाहीये, हे आता स्थापित केलं असं कळालं इथे. बघू शकता, पण खूपच सुंदर वाटतंय, खूपच सुंदर वाटतंय. असा हा छोटासा एक्सप्लोअर, मंदिरांचा एक्सप्लोअर कसा वाटला तुम्ही लाईक आणि कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.